इकडे सगळं प्रोसिजर आहे, शेतकऱ्यांचे पैसे आहेत, त्यामुळे लिलावाची प्रक्रिया आता तुम्हाला याच्यानुसार सांगतो मी, असं नाही म्हणत. शेवटी मार्केट आम्ही आहे, ते शेतकऱ्याचं पैसे मिळण्यासाठी ठराव करणं, तो प्रस्ताव कलेक्टर प्रांताकडे पाठवणं, मामलेदारकडे पाठवणं, त्याच्यावर बोजा चढवणं, बरोबर ना, आणि ते लिलाव करणं हे काम चालणार नाही. मी तुम्हाला सांगतो, आता कोणता महिना आहे हा? सप्टेंबर. आता नंतर आचारसंहिता हे लागेल. मी तुम्हाला हा शब्द देतो की तिथं मी त्यांना सगळे पत्र देतो, आम्ही संचालक मंडळाचा ठराव करून तिकडं प्रांतांना पण भेटतो मी लगेच उद्याच किंवा आज मंगळवार आहे, उद्या कोणवार आहे?
नाही साहेब, साहेब,
हा
त्यांना चेक तरी द्या ना शेतकऱ्यांना, बाजार समिती थ्रू द्या ना.
नाही नाही, एक मिनिट, आम्ही चेक मी कुठून देणार? नाही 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 देत ना, मला सांगा प्रोव्हिजन असेल तर.
साहेब ऐका, मी निवेदन ऐका ना, निवेदन द्यायला गेलो, निवेदन द्यायला गेल्यानंतर आहे ना प्रांतांनी त्यांना परत पत्र दिले का तुमच्या तहसीलदारांना का तुमच्या अखत्यारीमध्ये ते करून टाका म्हणून.
एक मिनिट. हा हा, कोणाला काय? हा, तर मला ते कळलं. मला मी जेव्हा आम्ही फॉलोअप घेतो तर ते म्हणते व्हॅल्युएशन करायला लागतं जप्तीसाठी. ते पहिलं सांगितलं प्रांत साहेब म्हणजे ते व्हॅल्युएशन करणार, पहिले पूर्वीचे सबनीस साहेब होते, नंतर ते म्हणाले की नाही यांनाच अधिकार आहे. कोणाला?
तहसीलदार.
तहसीलदारला व्हॅल्युएशन करण्याचा. आणि व्हॅल्युएशन केल्यानंतर मग त्याची जप्ती, बरोबर आहे, लिलाव ऑक्शन प्रत्यक्ष. तर हे आहे, परंतु त्याच्यात तुम्हाला मी सांगतो, नाही नाही एक मिनिट, तुम्हाला ते सांगतो मी.
त्याला कालावधी किती जाणार
तर हे आता फार झालं, आम्ही सुद्धा थकलो. लाल फितीचा कारभार आहे, आम्ही त्याचं करू शकत नाही. आता राजीव गांधी, मी त्या याचा संदर्भ नाही लावत, पंतप्रधान महाराष्ट्राचा भारताचा त्यांना हे झालं, त्याच्या खुन्याला फाशी लवकर किंवा कसं नाही, त्याला लाल फितीमध्ये आहे भारताचं, पण हे इथे चालणार नाही, माझ्या शेतकऱ्याचा कष्टाचं आहे, आमच्या हातात कायदा घेऊ शकत नाही, परंतु तुमच्याशी सहमत आहे, आमचा पत्रावर थकलो आम्ही. तर हे तिकडून टोलवाटोलीचं करणं, यांनी करणं, ते करणं, हे करणार नाही. आम्ही परत त्यांना समक्ष प्रांत साहेबांना भेटू. मी कलेक्टर साहेबांना सुद्धा आमदारांना सांगून तिथं आजीच्या कानावर घालतो, उपमुख्यमंत्र्यांच्या खासदार साहेबांच्या कानावर घालून तिथं कलेक्टरला सुद्धा सांगू. 2 महिन्यात म्हणजे सप्टेंबर, माऊली 2 महिने भरपूर झाले ना, सप्टेंबर ऑक्टोबर.
मान्य आहे का 2 महिने?
एक मिनिट, अहो मला वाक्य पूर्ण नाही झालं. आणि 2 महिन्यात त्यांना पत्र देतो, तुम्हाला पण लेखी देतो आणि त्यांना देणार मी की माझ्या ह्या जप्ती जमीन जप्त केला, बोजा झाला, जामीनदार आणि शेतकरी तो कोण व्यापारी आहे तर त्याचा लिलाव प्रत्यक्ष प्रक्रिया झाली पाहिजे, माझ्या शेतकऱ्याचे पैसे मिळाले पाहिजे. 2 महिन्यात नाही मिळाले, सगळं संचालक मंडळ तुमच्याबरोबर मोर्चा काढायला उपोषणाला बसेल.
परत कशाला?
नाही नाही,
अहो पण जे आजारी
एक मिनिट, एक मिनिट,
आजारी शेतकरी त्यांना तात्काळ गोळ्या भेटल्या पाहिजे, त्या मुलाला फीस भरायची दिली पाहिजे ना.
नाही नाही, त्या एमएससीचं हे बाळा तुझं नाही नाही, एक मिनिट, हे काय म्हटलं मी, लिलावाची
मोर्चा कुठे 2 महिन्यानंतर.
तुझी अडचण सांग.
प्रक्रिया क्रिया हे ही तुम्हाला उपोषणाला बसेल ना?
लिलावाची प्रक्रिया 2 महिन्यात पूर्ण झाली सर.
परत उपोषणाला बसायला
अहो त्याला
नाही नाही, अहो तुम्हाला नाही हो, आम्ही संचालक मंडळ म्हणतो मी
परत वेळ वाढवायची.
हा.
प्रमोदजी, नुसतं एक मिनिट राजेंद्रजी.
पण तुम्ही तुम्ही तरी का बसायचं?
नाही नाही, मग त्यांची लाल फितीचा कारभार कळू द्या. हा संदेश साधा नाही. अहो,
ऐका ना, प्रांतांना तहसीलदाराला येऊ द्या इथं.
नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट.
निवेदन दिले त्यांना.
हे सिरियस आहे, नाही निवेदन नाही.
हे आता कोणाकडे आहे?
आपण बाजार समितीमध्ये करतो.
बाजार समितीचा विषय आता मार्गी लावायला पाहिजे तो लागला. आता जप्तीचे आदेश कोणा लिलाव कोण करायचा आहे?
लिलाव कोणी करायचा?
येऊ द्या ना तहसीलदारांना.
एक येऊ द्या.
तुम्हाला आम्हाला तुम्हाला दोष देत नाही.
अगदी बरोबर.
आम्ही तुम्हाला
नाही, नाही, ऐका. आता जाऊ जाऊ आपण. एक मिनिट.
ते आजारी शेतकरी, त्यांचे पैसे अडकलेले आहेत. यांना काहीतरी तुम्ही उपाययोजना करा ना.
नाही नाही, लिलावाची प्रक्रिया
तहसीलदारांना येऊ द्या ना इथं.
तहसीलदारांनी सांगू द्या.
एकाने बोला, थांबा. हा.
लिलावाची प्रक्रिया जर आपल्या बाजार समितीच्या अखत्यारीत नसेल तर मी असं म्हणतो की आम्ही शेतकरी, तुम्ही संचालक मंडळी पदाधिकारी आणि आचारसंहितेच्या पूर्वी सर्व पक्षाचे जे मुख्य लोकप्रतिनिधी आहेत, यांनी दबाव जर आणला तर होऊ शकेल की नाही?
मी आता तेच म्हणतोय मी.
तेच सांगताय.
आता तेच म्हणतोय मी.
तेच तेच बरोबर.
आणि तो
आता तुमच्या बरोबर एक मिनिट, हे खोटं आश्वासन देत नाही मी लेखी. एक मिनिट, हे साधन आहे, त्याचं गांभीर्य वेगळे. महाराष्ट्रात संदेश जाईल. आणि एवढा माज जर असेल, महसूल खातं जर आमची दखल घेत नसेल, भारत संचालकांची सिरियस आहे, कळलं का तुम्हाला? मी टिंगलीने बोलत नाही. आता जे बोलतोय माणूस सगळे आहे जबाबदारीने, मी सिरियसली बोलतोय. मी तुमच्याशी सहमत आहे. याला लाल फितीचा कारभार छोटे भाषेत म्हणतात की तळतळ.
हो माऊलीजी, पण तुम्ही तहसीलदारांना कॉल करून बोलवा ना.
एक मिनिट, तो भाग वेगळा आला.
RNT प्रांत साहेब.
हा कसं आहे? हा धोरणात्मक निर्णय आहे.
एक मिनिट नाही, तो कोण बडबडे काय काय ते रिव्हॉल्वर वगैरे मला कोणी शेतकऱ्याला दम दिले तर अजिबात नाही, तुम्ही कंप्लेंट द्या. हे तुम्हाला मी खोटं सांगत नाही. इथं तुम्हाला हे सुद्धा लेखी देतो.
शेतकरी एवढा घाबरला इथं बोलायला घाबरतो.
अहो, नाही, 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 घाबरायचं नाही, घाबरायचं अजिबात घाबरायचं नाही.
एवढा दम दिला त्याला.
आणि हे बाळा, तू MS कोणता विषय आहे तुझा? MSc ला कोणता घ्यायचंय तुला?
MSc agriculture.
Agriculture नाही तर तुला माझ्या कॉलेजला गेला असतं लगेच तुला. ही माफ करू.
कॉलेजला
तुम्ही सहकार्य करा, त्याला
हो ना?
सहकार्य करा.
व्यवस्था करून द्या.
कोणची?
त्याची फी आता त्याचे पैसे अडकलेत ना, त्यांना ज्यांना लागते त्यांना तात्काळ मिळवून द्या.
तुझे किती फी अडकली बाळा? पैसे किती अडकले?
2.5 लाख रुपये.
किती?
2.5 लाख रुपये.
आणि तुला ऍडमिशनला किती पैसे लागत होते?
1,20,000.
नाही नाही, मी ऍडमिशन घेतलं नाही का तू?
नाही, आता प्रोसेस चालू आहे, आता पैसे नको.
तू काय काळजी नको ना करू, बघू ना. नाही नाही, ते असू दे.
जे शेतकरी पॅरालिसिस झाले त्यांचे सुद्धा
नाही, यांचे पण हे म्हणजे कोरोना झालता त्यांना 1 लाख ते असू. एक मिनिट, हे बघा, तो भाग वेगळा आला. मुळात माझा शेतकरी कष्टाचा पैसा आहे. आज कोणी मुलाच्या लग्नाला आजारीपणे हे ते तळतळ, माझ्या त्या घामाचा पैसा, तुमच्या सहमती तो पैसा बुडून देणार नाही मी तुमच्या. आम्ही सगळे संचालक आणि हे जे झाले तुमच्याशी सहमती आहे की आता हे झाले करतो करतो करतो, त्याचं गांभीर्य कळलं पाहिजे त्यांना. लिलावाची प्रक्रिया सुरू केली पाहिजे, लगेच दुसऱ्या बोजा चढून चालणार नाही. त्यांना अर्जंट एक देतो तो 2 महिने ठीक आहे प्रक्रिया, त्याचं काही घेणं नाही. ऑप्शन आणि हे काय याच्या संबंधित नाही. परंतु ते सुरू होण्यापूर्वी तिथं कोण आहेत त्या प्रांत साहेब आहेत का त्याबरोबर?
प्रांत साहेबांना. एक मिनिट हा, सभापती साहेब हॅलो, दौऱ्यात आहेत.
एक मिनिट फक्त बोलतो.
हा, एक मिनिट बोला जरा, लोक आंदोलनाला बसलेले आहेत, उपोषणाला.
एकच मिनिट.
एक मिनिट बोला जरा.
मुख्यमंत्री का भी
हा साहेब नमस्कार. हा संजय काळे बोलतो साहेब. हा नाही, इथे काय झालंय ते तुमच्या म्हणजे ते बरबडे म्हणून त्या शेतकऱ्याकडे पैसे राहिले, त्याच्यावर कलेक्टर साहेबांना करून त्याच्यावर बोजा चढलाय जामीनदार आणि त्यांच्यावर, परंतु ते ऑक्शन झाले, लिलाव झाले नाही. शेतकरी आंदोलनाला बसले तर म्हटलं मामलेदार साहेबांना, प्रांत साहेबांना उद्या भेटतो, उद्या तुम्ही येणार आहात तर भेटतो. आणि ते लगेच लिलाव होणं पैसे मिळणं महत्वाचं आहे. तेवढं झाले, बोजा चढलाय फक्त ते प्रक्रिया, म्हणून ते त्यांना मी तुमच्यातर्फे ॲश्युरन्स देतो. नाही तर म्हटलं आम्ही संचालक मंडळ आणि सगळे आमदार खासदार असं उपोषणाला बसू, नाही लिलाव झाला तर. तो उद्या भेटतो, तेवढं फक्त साहेब ते झालं पाहिजे. हा
नियमात सहकार्य करा.
हा काय साहेब?
जुन्नरला आम्ही भेटायला.
हो, तर आम्ही उद्या तुम्हाला भेटायला येतो. किती वाजता येऊ सांगा, सांगा आम्ही येतो. आणि हे त्यांना मी ते ॲश्युरन्स दिला की ते झालं पाहिजे लावून, त्यांना पण बोलवतो उद्या. हा त्यांना पण बोलवतो, शेतकरी संघटनेच्या लोकांना पण बोलवतो. ओके साहेब, ओके साहेब, okay sir, thank you, thank you.
Okay sir.
हा तर या तुम्हाला म्हटलं तसं आता प्रांत साहेबांना आपण भेटतोय.
उद्या मंगळवारी इथे येतात.
नाही नाही, पण ते उद्या आपल्यासाठी वेळ देतात ते, म्हणजे उद्या पण तुम्ही या तिथं, आपण संचालक मंडळाला बोलवा, सगळं तिथं हे करू. हा तिथं आमदारांना पण सांगतो मी, त्यांना सांगू सगळं तिथं सगळं झालं पाहिजे. आणि तिथे म्हटलं तर एवढं सिरियस नाही, एवढं लाईटली नाही, हे आता फारच झालं म्हणजे असं नाही, जो बोजा चढल्यानंतर त्याचा झाला पाहिजे, कळलं की नाही, हे झालं पाहिजे. आणि त्यामुळं तुम्हाला जे म्हटलं ते ॲश्युरन्स वगैरे मी हे करत नाही, आम्ही सगळे संचालक मंडळ जबाबदार आहे तिथं सगळं उद्या तिथं भेटू.
आणि याच्यामध्ये मार्केट कमिटीची नेमकी जोखीम काय आहे? घोडं अडलंय कुठे? जर शेतकऱ्यांनी व्यापाऱ्याकडे पैसे राहिले, त्याच्यानंतर शेतकऱ्यांनी परत त्यालाच माल विकलाय, त्याच्या सातबाऱ्यावर बोजा चढलाय, महसूल विभाग लिलाव करत नाही, मार्केट कमिटीचा नेमका दोष काय?
तसं व्यवहाराने आणि कायद्याने पाहिलं तर मार्केट कमिटीने जे जे करायला पाहिजे होतं ते सगळं केलं आहे. सातबारा सभापती साहेबांच्या हातात आहे, त्याच्यावरती बोजा चढलेला आहे, त्याचा निलाव प्रक्रिया आहे. शेवटी आता महसूल खातं आहे, त्या महसूल खात्यानं अर्थात तहसीलदारांनी तो निलाव केला पाहिजे.
साहेब, काळे साहेबांच्या पक्षाची सत्ता आहे, उपमुख्यमंत्री.
नाही आता जे पक्ष
नाही नाही, ऐका, आपल्याला एखादा विषय संपवायचा ना साहेब, तो सुटू शकतो ना.
आता तुम्ही ऐकलंय, फोनवरून बोलले आहेत, पण प्रांतांशी बोललेले आहेत. प्रांतसाहेब आज मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यात आहेत, प्रांतसाहेब उद्या जुन्नरला येत आहेत आणि आम्ही सगळेजण शेतकरी संघटनेचे लोक, शेतकरी, बाजार समिती संचालक, आम्ही सगळेजण जाऊन साहेबांना भेटू आणि त्यांना निलावाचं तारीखच घेऊ की तुम्ही किती दिवसात करणार, तुम्ही किती दिवसात करा.
बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
शेवटी ते त्यांच्याच हातात.
2 महिन्यात प्रश्न सुटला नाही तर माऊली खंडागळे सुद्धा काळे साहेबांसोबत उपोषणाला बसलेला असेल.
एक ते माऊली खंडागळे नाही, संजय काळे साहेब, उपसभापती, सगळं संचालक मंडळ.
नाही मी सुद्धा संजय काळे पण असेल, सगळे सगळे संजय, मी बोललो ना.
शेवटी हा पैसा शेतकऱ्यांचा आहे, गरीब दुबळ्या शेतकऱ्याचा हा पैसा आहे आणि ती जबाबदारी आपली आहे. आम्ही ती जबाबदारी झटकलेली नाही. बाजार समितीने जी प्रक्रिया करायला पाहिजे ती केली. आता थोडी दिरंगाई महसूल विभागाच्या
परत पुढे आचारसंहिता लागणार आहे.
आचारसंहितेला अवकाश.
वतीने आहे, त्याच्यामुळं ते आपण उद्या त्या शब्दच घेऊ आणि मग बाहेर पडू.
तहसीलदार कुठे आहेत साहेब?
तहसीलदारांचा फोन सध्या ऐका ना, मान्य आहे, पण आता ते कुठे आहेत काय हे ते ऐका ना, ऐका ना, 2 मिनिट,
आज सोमवार आहे, आज त्यांचा वार मुख्य. साहेब, ही शिवजन्मभूमी आहे.
करून ठेवलाय तहसीलदारांनी, का बंद केला?
त्यांचा फोन स्विच ऑफ आहे. त्यांना आता ज्या वेळेला फोन त्यांचा चालू होईल तेव्हा विचारता येईल ना.
RNT
अहो साहेब, पण त्यांना हे माहिती आहे ना का आज आंदोलन आहे, तरी जर फोन
त्या
आणि आज सोमवार आहे, पहिला दिवस
बंद करून ठेवलाय तरी त्यांना माहिती
साहेब,
आहे.
आहे,
सरकारी अधिकाऱ्यांवर कंट्रोल कोणाचा आहे?
या अधिकाऱ्यांना माहिती आहे तहसीलदारांना की हे आज आंदोलनाला बसणार आहे.
साहेब, मी शेतकऱ्यांना भडकवत नाही, ही शिवजन्मभूमी आहे.
तरी स्विच ऑफ करून ठेवलाय
ऐका ना, हे आता प्रांत साहेबांशी देखील आपलं लकीली बोलणं झालंय.
मग
प्रांत साहेब मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यात भीमाशंकरला आहे, तिथं व्यवस्थित फोन लागत नाही, पण आपलं लक आहे की ते बोलणं झालंय. त्यांना विचारता येईल की तुमचे तहसीलदार का नाही, शेवटी त्यांचे सुपिरियर ते आहेत, प्रांतांनाच विचारता येईल. तिथं व्यवस्थित मोबाईल लागत, बोलता पण येत नव्हतं, पण आपलं लक असं आहे की बोलता आले. आपण 100% त्याचा दाब देखील उद्या प्रांताकडे विचारू की सोमवारी हेडक्वार्टरला तुमचा तहसीलदार का नाही, आम्ही विचारतो ना. 100% तहसीलदार सोमवारी ऑफिसला पाहिजे.
मग आपण त्यांना लेखी देणार आहोत, उपोषण सोडावं म्हणून लेखी यांना आपण कळवतोय ना.
काय नाही नाही, आता आम्ही त्यांना विनंती करायला आलोय शेतकऱ्यांना की असं असं आहे, उद्या आपण हा
साहेब, दुसरी एक माझी विनंती अशी, आपलं उपोषण सुटल्यानंतर तुमचं एक शिष्टमंडळ, शेतकरी संघटनेची दोन माणसं, आपण तहसील कचेरीत जाऊ, RNTला विचारू.
नाही जायचं नाही, तहसीलदारांनी इथे यायचं, निवेदन दिले, उपोषण स्थळी तहसीलदारांनी यायचं.
अच्छा, मोबाईल स्विच ऑफ आहे म्हणता ना? अहो, मोबाईल स्विच ऑफ आहे.
नाही, त्यांनी यायला पाहिजे, निवेदन दिलं
तुमची दोन माणसं द्या ना.
हा दोन माणसं इथे
नाही
अहो, तुमची दोन माणसं,
लावा.
नाही, आपण का जायचं त्यांच्याकडं?
नाही नाही, आपण कसं
ते
अहो
जाणार वाणी साहेब?
आपल्यासाठी आहे.
तुमची दोन माणसं द्या ना.
अहो वाणी साहेब, तहसीलदार आपल्यासाठी आहे, प्रशासन
आपण उपोषण घेऊन तिथं जायचं का
मी
आपल्यासाठी आहे.
त्यांच्याकडं?
राजाभाऊंच्या
अहो
आपण का त्यांच्याकडे जायचं?
मताशी सहमत आहे, बरोबर
बरोबर आहे, बरोबर आहे.
तुम्ही,
राजाभाऊ थांबा, मी तुमच्या मताशी,
आपण का त्यांच्याकडे जायचं? आपण मालक आहे, त्यांनी यायचं इथं.
नाही नाही, थांब,
राजा हो, थांबा.
मी त्यांच्या मताशी सहमत आहे.
अहो तुम्ही इथंच बसा.
आमचा अन्याय झालाय, त्यांनी सॉल्व्ह करायचा.
ऐका ऐका राजूभाऊ, तुम्ही इथे बसा, तुमच्यातली दोन माणसं तिथे, अहो दोन माणसं पाठवा ना.
हा नाही नाही, तिकडे जायचंच नाही. त्यांना सांगितलं तुम्ही इथे यायचं, आम्हाला आहे ना तुम्ही लेखी आश्वासन द्यायचं तेव्हा आम्ही उपोषण सोडू.
अहो इथं, अहो त्यांना बोलवायला तर जावं लागेल.
तुम्ही सांगा, शेवटी बाजार समितीचे सभापती
अहो आपले दोन माणसं पाठवा ना, मी जातो बरोबर,
हो राजू साहेब, दोन माणसं पाठवायला साहेब म्हणतात तसं काय हरकत नाही, ते बरोबर आहे बुवा, तुम्ही का आले नाही विचारायला काय हरकत आहे?
मी येतो ना. हो, खरं काय ते आहे ते कळल ना.
पण त्यांनी इथं आलं पाहिजे हे पण बरोबर आहे.
आपल्याला मार्ग काढायचा आहे की नाही? आपल्याला मार्ग काढायचा आहे.
येऊ द्या इथं, पाठवा माणसं, बरोबर आहे, बरोबर आहे.
शेवटी जे सत्य ते लोकांपुढे जाईल ना.
वाणी साहेब, आता आपण त्यातून गेलो सगळं, प्रशासकीय अधिकाऱ्यांची जबाबदारी इथे येणे.
अहो तुमची दोन माणसं, दोन ऐका, दोन माणसं माझ्यासोबत द्या, आपण तहसील कचेरीत जाऊ, RNTना भेटू, हे प्रकरण नेमकं कुठं अडलंय ते आपण समजून घेऊ, त्यांना इथं घेऊन येऊ, त्यांना कॅमेऱ्यासमोर बोलायला लावू.
हा हा ते भेटतात.
काळेसाहेब आपल्यासोबत आहे.
ओके चालेल.
शेवटी मार्केट कमिटी आपली, ही सगळी माणसं आपली,
सगळेच संचालक आपले आहेत माझ्यासह. आणि परत दुसरं ते बोलले होते बरं का, इन्शुरन्सचं जे बोलले होते, तर मी अगदी बरोबर, मी आजही त्याला मी म्हटलं होतं त्याच्यामध्ये की इन्शुरन्स माझ्या शेतकऱ्यांसाठी देणार मी. संचालक
नाही नाही, काय असेल ते
काय काय असं हा बोललो होतो, त्याला मी बांधील आहे.
ती तुमची घोषणा आहे, ती तुमची घोषणा आहे, तो तुमचा विषय.
माझी घोषणा आहे, कायद्यात नाही, नैतिक जबाबदारी बांधील मी, नैतिक, लक्षात आलं काय? आणि 50 लाख रुपयाची तरतूद अर्थसंकल्पात केलेली आहे मी. कशात? कायद्यात नाहीये की इन्शुरन्स द्यावा म्हणून, म्हणून त्याला वेळ लागतोय, परंतु त्याला मी जबाबदार आहे.
परवानगी, सरकारची परवानगी घ्यायला
कधी
अहो
लागते.
कधी
एक मिनिट, कधी नाही, कायद्यात नाहीये, ॲज ऑफ राईट ज्याला म्हणतो ना, हा
राजू शेठ, राजू शेठ, राजू शेठ, ही त्यांनी मतदारांना खुश करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हो
समजा त्यांनी ती घोषणा पूर्ण करू शकले नाही तर पुढच्या निवडणुकीमध्ये मतदार योग्य
अगदी बरोबर.
नाही नाही, ऐका ना,
निर्णय घेतील.
नाही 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 नाही, यांनी जी घोषणा दिली, ऐका ऐका, मी उमेदवार होतो स्वतः बाजार समितीला, यांनी ज्यावेळेस
तसं नाही, माझी नैतिक जबाबदारी आहे ती.
राजा उमेदवार
घोषणा दिली त्याच्यावेळेस मी पडलो ना.
<laughs> नाही नाही
यांनी जर घोषणा यांच्या घोषणेमुळे आम्ही पडलो. नाही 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 नाही, पडलो आम्ही.
नाही, ऐका ना, जर जर माझे आता मी संचालक मंडळ सगळे जर.
या रासकर मॅडमचा नंबर द्या.
तुम्ही द्यायलाच पाहिजे.